थोडा असू दे. बोलणं तर बोलू नका, फक्त शुभेच्छा द्या त्यांना शब्दात. पुढे थोडंसं.
व्हिडिओ चालू आहे.
हा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज आमच्या या जन्मभूमी चिंचोली निंबाजी या गावी आलो असता आमचे मित्र मान्य श्री किरण भाऊ पवार यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाला आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित मान्य श्री रविभाऊ पिंपळे साहेब, मान्य श्री कडवा शेठ वाडेकर, मान्य श्री रामदास रामदास पाटील घुले, मान्य श्री तातेराव भुजंग, मान्य श्री नवाब शेठ, मान्य श्री राहुल भाऊ चौतमल, मान्य श्री अमृत चौगुले, मान्य श्री किरण भाऊ थोरात, मान्य श्री सुनील भाऊ पिंपळे, आज या सर्वांच्या माध्यमातून आज किरण भाऊ पवार यांचा आज वाढदिवस साजरा करण्यात आला. अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. प्रत्येक माणूस हा इथं महत्वाचा आहे आणि प्रत्येकाला शुभेच्छा देणं आम्हाला गरजेचे आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त बोलतो, पण आज रवी भाऊच्या माध्यमातून आम्हाला पाच सहा सात आठ मिनिटं तरी बोलले गेले पाहिजेत, जेणेकरून हा व्हिडिओ किरण भाऊचा त्यांच्याकडे गेला पाहिजे. जेणे मित्रांनो, निस्वार्थ काम करणारा माणूस आहे. सामाजिक दृष्टिकोन जेव्हा समोर येतो तेव्हा किरण भाऊ सगळ्यात पुढे उभा राहणारा माणूस आहे. कुठल्याही प्रकारची अपेक्षा करत नाही. कुठल्याही जीवनामध्ये मला काही नको जे आहे ते मला भगवानने खूप काही दिलेलं आहे असे शब्द वापरून कोणाच्याही सेवेमध्ये सहज हजर होणारा मनुष्य, मग भंडारा असो, लग्न असो, कुठे त्या कंदोरी असो, कोणाचे मांदोळे असो, अहो कोणाच्याही तरी कार्यक्रम असो, किरण भाऊ कुठल्याही प्रकारचा मनामध्ये विचार न करता प्रत्येक माणसात जातो, प्रत्येक माणसात सामील होतो आणि या चिंचोली निंबाजीचं नाव रोशन करण्यापाठी मग मोठा पुढाकार घेतो. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या माध्यमातून मोठे कार्यक्रम झाले, किरण भाऊ तिथे मोठा पुढाकार घेत होते. आणि कोणाचाही कार्यक्रम असो, सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून राजकीय आव न आणता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसात पोहोचण्याचं कार्य किरण भाऊ पवार हे करत असतात. आणि किरण भाऊ पवार मध्ये एक खासियत आहे, जर कधी या गावानं मला जरी जन्म देऊन चांगलं मोठं केलं असेल, माझं नाव, माझं काम, सन्मान, माझं मान सन्मानित वाढवलं असेल, तर या भूमीचं माझ्यावर उपकार आहे. त्या उपकाराची परतफेड मी प्रत्येक माणसाला करू शकत नाही, पण त्यांच्या सामाजिक कार्यक्रमात जाऊन त्यांना कुठेतरी आधार लावो, त्यांना कुठेतरी त्यांच्यामध्ये सामील होण्याची मला जी क्षमता भेटली ती या गावचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वाद रूपानं ते काम करत असतात. म्हणून पुन्हा एकदा किरण भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.